लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत. आता इकडे मात्र कला अद्वैतची वाट बघत असते की आता तरी यांनी जेवायला यायला पाहिजे होतं ना, खूप वेळ झालं असं म्हणून ती मनातल्या मनात बोलत असते. पण जाऊ दे, हरकत नाही, मी आता जेवते, कारण काय होईल, सरोज मॅडमनी बघितलं तर त्या पुन्हा म्हणतील मी ह्याच्या पुढे पुढे करते, असं म्हणून ती आता जेवणासाठी ताट घेत असते. तेवढ्यात मात्र अद्वैत खाली उतरून येतो आणि त्याला बघताच आता ती त्याच्यासाठी पण ताट वाढते. तर मात्र आता दोघे मिळून सुद्धा जेवण करतात. जेवताना मात्र जेवण कलाला खूपच तिखट लागतं म्हणून तिच्या डोळ्यातनं पाणी येत असतं. इकडे मात्र अद्वैत तिला म्हणतो, पाणी पी ना मग, एवढं तिखट लागतंय तर. तरी पण ती त्याला काही उत्तर देत नाही. दुसरीकडे सतत ती घास खात असते आणि तिला तिखटच लागत असतं. तर मग आता वैतागून अद्वैतच तिला पाणी देतो आणि हे पाणी पी म्हणतो. तर मात्र तरी ती पित नाही, नकोय मला असं म्हणून पुन्हा घास खातच असते. तर आता अद्वैत तिचा हातच पकडतो आणि तो म्हणतो, काय चाललं आहे, एखाद्याला जर तिखट लागत असेल ना तर त्याने पाणी प्यावं आणि त्यानंतर पुन्हा जेवावं, पण तुझं काय चाललं आहे, हेच जर मी केलं असतं तर मला केवढं लेक्चर दिलं असतं. तर तेव्हा मात्र कलाच्या डोळ्यातून पाणी येतं आणि ती म्हणते की मी तुला केव्हापासून सांगत होते, तू मला ओळखतोस ना, तू एकदा जरी म्हटलं असतं हो तुझा विश्वास आहे माझ्यावर, तर मला किती बरं वाटलं असतं, माझ्या आईवडिलांना किती दिलासा भेटला असता. तेवढ्यात अद्वैत म्हणतो, मी पाणी पिण्याबद्दल बोलत आहे. तरीसुद्धा पुन्हा कला त्याच विषयावर बोलू लागते. इकडे मात्र अद्वैत म्हणतो, खरं खोट्याचा विषयच नसतो, जे माझ्यासमोर पुरावे होतो त्याचबद्दल मी बोलत होतो. आता इकडे कला अजूनच चिडते, परंतु अद्वैतवर त्याचा काही परिणाम होत नाही. दुसरीकडं कला सतत त्याला तेच तेच बोलत असते, त्यामुळे आता अद्वैत वैतागून अर्धवटच जेवण सोडून तिथनं निघून जातो. आणि आता अद्वैत जेवलेला नसतो, त्यामुळे आता कलासुद्धा अर्ध जेवण सोडून तीही सगळे प्लेट वगैरे घेऊन किचनमध्ये निघून जाते. किचनमध्ये जेव्हा ती प्लेट साफ करत असते तेव्हा मात्र सतत तिच्या डोक्यामध्ये तोच विचार येत असतो की कसं तिच्या बहिणीला आरोपी सिद्ध केलं होतं आणि कसं तिला सगळ्यांसमोर आरोप केले होते आणि रोहिणी मॅडमनी तर सगळ्यात पहिलं हे केलं होतं, त्यामुळे तिच्या डोक्यात शंका येतात आणि ती पळतच रूममध्ये जाते आणि अद्वैत काम करत असतो. तेवढ्यातच ती जोरात चांदेकर म्हणून ओरडते, तर त्याच्या हातमधल्या हातातल्या फायली सगळ्या खाली पडतात आणि तो म्हणतो, काय तू जरा वेडी वगैरे आहे का, असं तिला म्हणतो. तर त्यावरती पुन्हा तेच बोलू लागते की तुझं काय प्रॉब्लेम आहे, मी काय सांगते आहे ते ऐक तर. आणि पुन्हा ते दोघंजण वाद घालू लागतात.
त्यावर तो म्हणतो, तुझा मुद्दा काय आहे ते कळेल का मला? तर त्यावर ती म्हणते, हो बरोबर आहे, माझ्याकडे मुद्दा तरी असतो, तुझ्याकडे तो पण नसतो. आणि C C T V footage बघण्यासाठी ती हट्ट करते. तेव्हा तो म्हणतो, हो आता नाही, बघूया सकाळी. तर मात्र आता तिला झोप येत नसते आणि पुन्हा तिला तेच आठवत असतं आणि ती म्हणते, जर मला आता कळालेलं आहे की त्यामधनं मला पुरावे मिळू शकतील तर मी सकाळची वाट का बघायची? त्यामुळे ती तिथे उभी राहते आणि चांदेकर म्हणून हळूहळू त्याला आवाज देऊ लागते. परंतु अद्वैत काही उठत नाही म्हणून ती बेडवर चढते आणि त्यानंतर पुन्हा चांदेकर चांदेकर म्हणून आवाज देते, परंतु अद्वैत काही जागा होत नाही म्हणून आता ती त्याला जोरजोरात हलवून उठवते. त्यामुळे तो अगदीच घाबरून आणि डचकून उठतो आणि तो म्हणतो, काय आहे तू, मला खरंच आता कळलंय की तू खरंच वेडी वगैरे आहे. तर त्यावर ती म्हणते, ते आपण नंतर ठरवूया मी वेडी आहे की नाही, पण आत्ता चल ऑफिसमध्ये. तेव्हा तो म्हणतो, घड्याळ बघतो आणि तो म्हणतो, एवढ्या रात्री नाही नाही, उद्या सकाळी जाऊ. तर तेव्हा ती म्हणते, अरे जर मला हे आत्ता लक्षात आलंय, ते जर ज्यांनी चुकीचं काम केलंय त्याच्या लक्षात आलं आणि त्यांनी पुरावे नष्ट केले तर त्यापेक्षा चल आपण आत्ताच जाऊ, नाहीतर बघ मी आजोबांना सांगेल, असं म्हणून ती त्याला ब्लॅकमेल करू लागते. तर तेव्हा तो म्हणतोय, खऱ्यांचं काय आहे ना तेच कळत नाही मला. तेव्हा ती म्हणते, मी तुला नंतर आठवण करून देईल की खरे या विषयावर तुला बोलायचं आहे, तेव्हा तू पुन्हा बोल हं, पण आत्ता चल. तर तेव्हा तो म्हणतो, प्लीज म्हण. तर ती म्हणते, प्लीज कशाला, हे बघ हात जोडते, हवं तर तुझ्या पाया पण पडते. तेव्हा तो म्हणतो, नको नको, त्याची काही गरज नाही, आत्तापुरती एवढंच ठीक आहे, नंतर बघून घेईल. असं म्हणून ते दोघेजण ऑफिसमध्ये येतात आणि आता ऑफिसमध्ये आल्यावर चांदेकर म्हणतो की हे बघ, तुझ्यासाठी आता हे ऑफिस पण खोललं आहे, अजून काय आहे? तर तेव्हा ती म्हणते, आपण इथं बघायला आलो आहे ना फुटेज, तर तुझा लॅपटॉप आणि पासवर्ड लागेल. तेव्हा तो म्हणतो, तू माझ्या आयुष्यात आल्यापासून तर माझं आयुष्यच जोक झालेलं आहे, काय पासवर्ड वगैरे मिळणार नाही. तर तेव्हा ती म्हणते, हो पण माझ्याकडे आहे ना पासवर्ड. तर तो म्हणतो, कसं काय? तर ती म्हणते, आजोबा. तो म्हणतो, हां नेहमी नेहमी तू त्याच गोष्टीवरनं मला ब्लॅकमेल कर. आणि असं म्हणून ते दोघेजणही कॅबिनमध्ये जातात आणि अद्वैत म्हणतो, आवर लवकर. आणि इकडे ती फुटेज बघत असते. त्यावर आता मात्र कलाला पूर्ण पुरावे मिळतात आणि ती म्हणते, अद्वैत इकडे ये आणि बघ. तर तेव्हा तो म्हणतो, हो आलो. आणि दोघेही मिळून ते फुटेज बघतात आणि त्यांना खूपच मोठा धक्का बसतो. अद्वैतला तर आता काहीच कळत नाही, त्यामुळे त्याच्याकडे उत्तर नसतं. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र श्रीकांत सोफ्यावर बसून न्यूजपेपर वाचत असतो. तेवढ्यात आता कलाचे आई-वडील आणि बहीण तिथे येतात. त्यामुळे आता श्रीकांत त्यांना वाटेल ते बोलतो आणि खूप बोलतो की त्या दिवशी आबा होते म्हणून तुम्ही वाचलात, पण आता काही वाचणार नाही. आणि ओ मिस्टर, इथनं निघा, आता ही नाटकं तुमची इथनं चालणार नाही, असं म्हणून खूप बोलतो. तेवढ्यात मात्र त्याची आई पण म्हणू लागते की चला आपण जाऊया. आणि तिथे कला येते आणि ती म्हणते, श्रीकांत सर, तुम्ही माझ्या आईवडिलांना असं बोलू शकत नाही. तेव्हा तो म्हणतो, तू काय मला उलट उत्तर देतेस का? तर ती म्हणते, नाही अजिबात नाही.
तुमच्या मनात जे काही राग आहे ते मी समजू शकते, पण तुमच्याबद्दल मी आदरच करते, पण तुम्ही माझ्या वडिलांचा असा अपमान करू शकत नाही. त्यांचा स्वाभिमान जपणं ही माझी जबाबदारी आहे. तेव्हा तिची आई तिला अडवते आणि ती म्हणते नको वाद घालूस. तर तेव्हा ती म्हणते नाही आई, तुम्ही इथनं कुठंच जायचं नाही, जोपर्यंत माझं बोलून पूर्ण होत नाही ना तुम्ही इथून जायचं नाही. तर तेव्हा आता रोहिणी तिथे येते आणि ती म्हणते की एवढ्या एका रात्रीमध्ये हिचा कॉन्फिडन्स कसा काय वाढला, असं म्हणून ती पुढे जाते आणि म्हणते की काय झालं कला, तू बोलवलं होतंस का यांना, का नैनाने बोलवलं होतं, म्हणजे यांच्या दोन मुली या घरात आहे ना म्हणून विचारलं. तर तेव्हा कला उत्तर देते नाही मीच बोलवलं होतं. तर तेव्हा ती म्हणते बोल मग काय होतं. तर ती म्हणते नाही सगळ्यांना येऊ द्या. असं म्हणतात सगळेजण खाली येतात आणि तेव्हा ती आता अद्वैतकडे लॅपटॉप मागते आणि अद्वैतही तिला लॅपटॉप देतो. त्यानंतर ती बोलू लागते तुम्ही त्या दिवशी जे काही बघितलं होतं ते अर्धं होतं आणि आता पूर्ण बघा म्हणजे तुमची शंका हे होईल. तेव्हा सरोज तिला मध्येच बोलते जे काही पुरावे असेल ते दाखव, तुझ्या या बोलण्यावर आमचा काही विश्वास नाहीये. असं म्हणून आता कला त्यांना पुरावे दाखवू लागते. तर सगळ्यात आधी मात्र काजलच्या हाताने त्या अंगठ्या खाली पडतात म्हणून ती त्या उचलून वरती ठेवते. तेव्हा मात्र काजल तिला सांगते बघ ताई मी तुला म्हटलं होतं ना की मी त्या उचलून ठेवल्या होत्या. हे बघताच आता रोहिणीचं तोंड वाकडं होतं. तर ती म्हणते की पण त्या माझ्या बॅगेत कशा आल्या तेच काही कळत नाही. तर तेव्हा ती म्हणते हो तुझ्या बॅगेपर्यंतचा त्यांचा कसा प्रवास होता ते पण पुढील व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, तू आता फक्त शांत राहा आणि बघत राहा. त्यानंतर ती पुढचा व्हिडिओ प्ले करते आणि तिथे बाजूला अशोक उभा असतो. तो हळूहळू टाळ्या वाजवत वाजवत इकडे मात्र काजलजवळ पोचतो आणि त्या अंगठ्या तो हळूहळू करून कोणाचं लक्ष न हे करता काजलच्या बॅगेत टाकतो. तेव्हा मात्र सरोज जोरात ओरडते अशोक, आणि हे बघून आता सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. इकडे श्रीकांतकडे तर बोलण्यासाठीच काही नसतं, त्याचं तर पूर्णपणेच तोंड उतरून जातं आणि घरातल्या सगळ्यांना आता कलाच्या बोलण्यावर विश्वास बसलेला असतो आणि कलाने आपल्या बहिणीला निर्दोष सिद्ध केलेलं असतं. पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत की कला आता अद्वैतला म्हणते तू मला नेहमी बोलत होतास ना की मीच बरोबर आहे मीच बरोबर आहे, आता मी एवढं सिद्ध केलं तर काहीच बोलणार नाहीये, निदान तू सॉरी तरी म्हणायला हवं होतं, पण जाऊ दे तुझ्याकडनं तरी काय अपेक्षा करायची, असं म्हणून ती त्याला खूप बोलून तिथनं निघून जाते. ती जात असताना मात्र आता अद्वैतला त्याची चूक समजते आणि तो तिला हळूच सॉरी म्हणतो. हे ऐकताच मात्र ती त्याच्याकडे बघते आणि तिला आनंद होतो. दुसरीकडे आता डायनिंग टेबलवर आजोबा सरोजला सांगतात की सरोज, कलाची उद्या पहिली वटपौर्णिमा आहे तर तिच्यासाठी सुद्धा नवीन साडी घेऊन ये. हे ऐकल्यावर मात्र आता सरोज आबांकडे बघतच राहते आणि आता अद्वैत सुद्धा काहीच बोलत नाही. मालिकेच्या पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.